नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सगळ्यात अगोदर नागपंचमीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि सगळ्यांना दिसतच असेल मी माहेरी नाही गेले, जायचं होतं पण काही प्रॉब्लेम्समुळं नाही गेले, कारण मुलींच्या शाळा होत्या, ट्युशन्स सगळं बुडत होतं, त्यांचे स्कॉलरशिपचे क्लासेस पण चालू आहेत, <clears throat> त्याच्यामुळं मी नाही गेले माहेरी. तर मी इथंच आहे सासरी. तर आज पंचमी आहे, तर वरती झोका बांधलेला आहे छोटासा मुलींसाठी. आणि आज स्पेशल मी करत आहे रवा डोसे. दुसरा स्वयंपाक तर करणारच आहे, पण सकाळी सकाळी नाश्त्याला सगळ्यांसाठी बनवणार आहे रवा डोसे. तर चला वरती जाऊयात आपण, वरती बघू काय करायला ते. तुम्हाला सगळ्यांना झोका दाखवते मी. झोका छोटा आहे पण मी पण खेळले बरं का.
काय झालं?
झोका खेळते ना.
बोला. ए मग दोघांना खेळायचं.
हे बघ पिऊ, ये झोका खेळायला चल. <laughs> उठले का तुम्ही?
हा?
टीव्ही
ती अजून झोपीतच आहे ती.
पिऊ नाही उठली का?
नुसतं राडा पसारा.
बघा पसारा, हे लईच पसारा करून बसतेत. मला एकटीलाच आवरावं लागतं घरात, कुणीच नाही आवरू लागत मला.
बस म्हणजे आवरू लागतोय तरी बी.
काय
आवरू लागतोय तरी बी.
बरं तुम्ही आज गाडा का नाही लावला? पंचमीला झोके खेळायला जायचं काय?
नाही बाबा, लावायचं आहे माझा काय टाइम 11चा.
लावायचा सामान का नाही बनवलं?
मग काय नुसतं वाटाणे ते करायचे, शिजवायचे, पण कचऱ्याला किती वेळ लागायचा?
किती वेळ लागतो?
हा.
मला पोरींचे डब्बे बनवायचे आता, कचऱ्या बनवायचा आहे ना.
बनवा बनवा लवकर. चला, डब्यातलं काय आहे पटकन थोडस पिवडे काय बनवायचं डब्यात?
बटाटे आणा म्हणते मी, मला त्या रव्या डोशासोबत सुक्क बटाटा करायचं.
बर बर, आज रवा डोसा खायला भेटणार पिऊ. पिऊ, आज तुझ्यामुळे रवा डोसा भेटणार आहे. ती काय उठाय नाही, ती इकडून तिकडून तिकडून.
इडलीचं हे करायचंय, डायरेक्ट दळून आणायचं इडलीचं.
किती वाजले?
मी ठरवलंय.
9:30 बज गए बाळा, 9:30.
पिऊ चल बरं उठ, शाळेत जायचंय. तर मी आज गावाकडे जाणार होते, मस्त स्पेशल झोका वगैरे खेळून मस्त व्हिडिओ करणार होते.
जा म्हणलं तर जाणार नाही ती, जा म्हणलं तरी जात नाही.
तुमच्याच मुळे नाही गेले,
मग आता जा म्हणलं तर हो पिऊ. मग मला काय म्हणलं होतं मी जा.
तुमची सोय नाही लागायची म्हणलं जेवणाची.
अरे एक दिवस खाल्ला असतं पाहिजे.
काय खाल्लं असतं एक दिवस,
हॉटेल में हम लोग कुछ भी खाए होते है काय पिवडे?
असं आहे का? जाऊ द्या, करमायचं नाही तुम्हाला म्हणून म्हणलं जाऊ द्या, कशाला जायचं.
हो ना, चल मग तर काय अडचण नाही, 2 दिवस जा.
नाही ना, नाही करमलं तर उगं म्हणलं कशाला उगाच, नाही का?
बरोबर, चला चला, काय अडचण नाही. हो मित्रांनो, पंचमी त्यांचा सण आहे, गेली तरी काय प्रॉब्लेम आहे? उलट जायला पाहिजे.
जाऊ द्या, श्रावण महिन्यात कधी जाईल मी 8 दिवसासाठी, टेन्शन नका घेऊ.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके, काहीच अडचण नाही माझी, बिंदास, कधी बी कधी बी.
पंचमीला जावं म्हणून काय, रक्षाबंधनला जाईल नाही का? चला बघते, रक्षाबंधनला जाईल म्हणून पण गॅरंटी नाहीये, कारण इथंच बोलवणार आहे भावांना जेवायला वगैरे.
जो काय बाबा काय खेळली का नाही
खेळले ना, झोका एवढूसा बांधलाय, मला झोका असा लांब खेळायला आवडतो मोठा.
पुढे जो का खेळत नाही म्हणे. बर बर, जा तिकडे जा, गावाला जा, झाडाला जाऊन झोका खेळ.
किती भारी झाडाला असतोय, मी दरवर्षी खेळत असते, ह्या वर्षी काही नाही,
ओके ओके ओके. अजून काही गाड्याचं झालं का काही?
काहीच नाही केलं मी गाड्या बिड्याचं. खालीच राडा होता, मी खालचं हॉल वगैरे आवरला, किचन आवरलं, फक्त मला आता करायचे रवा डोसे आणि बटाट्याची भाजी करायची.
रवा डोसाचं काय केलं? येतो मी तोपर्यंत घेऊन बाबा, आलो घेऊन बाबा, आलो.
तर बटाटे नाहीत, बटाटे आणा हा मंडीतून. आणखी काय दुसरं काय बनवायचं असलं दिवसा स्पेशल तरी आणा. टीव्हीतच लक्ष आहे.
ठीक आहे ना, तर चला काय नाही, आज जाऊ मंडीमध्ये.
पिऊ, ए पिऊ, तुझ्या शाळेत आज रवा डोसे आहेत, इडली आहे, पण इडली नाहीये म्हणून डोसे बनवून देऊ लागले तुला.
ए काय इडली नाही ना, रवा डोसा.
इडली डोसा, इडलीचं पीठच नाही ना म्हणून तर
डोसा द्यायला ना तुला, ते सारखंच आहे ना, इडली डोसा काय पण द्या.
इडली सारखं इडली नाही तर डोसा, दोन्हीतून काय पण द्या म्हणल्या मॅडम. मग मस्त सुक्क बटाट, डोसे, दही, बाबा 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 बाबा.
दही नसते तिला,
पिऊची तर मजाच आहे नाही का पिऊ?
दही नसते, दही नसते.
तर चला, माहेरी जायचं होतं, हो नाही हो नाही झालं, शेवटी नाहीच झालं, नाही गेले, इथंच राहिले.
काय पुढे
नंतर कधी जाईल
नंतर आहेच किती 5 मिनिटाचं अंतर आहे इथून तळेगाव, जे बीड मधून पहिलं गाव लागतं आमच्या बाहेर इकडे नगर रोडला जायला, पहिलंच गाव आहे.
ठीक आहे, बघू नंतर कधी गेल्यावर.
तरी पण असं सांगतेस का 500 किलोमीटर जायचे, 500 आहे का पुढे?
बरं ठीक आहे, जाऊ द्या, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
<laughs>
ओके, तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
नाही ठीक आहे, ठीक आहे,
असं सपोर्ट करत राहा, चांगला सपोर्ट मिळायला सगळ्यांचा, सबस्क्राईब पण करायलेत, पण तरी आणखी जास्त सपोर्ट केला तर चांगलंच आहे.
ओके ओके.
सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत बघत जा आणि लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल.
टिंग टिंग दाबली बेल आयकॉन, टिंग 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 टिंग.
Thank you, bye.
<laughs>
कर पिऊ.
बाय.